विंचू देव्हाऱ्याशी आला देवपूजांना नावडे त्याला ते, ते पैधाराचे काम अधमासी तो अधमा आपल्या देवी देवतांचे मंदिर फोडणाऱ्या त्या अफजल खालाना नाही सोडलं राजांनी साधा नव्हता अफजल खान करा अर्ज कुणाचा शिखर आला फजल फुजला फजला फजल अधर मलकी बजा येत आवाज आईत की अफजल अफजल म्हणजे उच्चातल्या उच्च स्वराला विचारलं या पृथ्वी तलावरचा सर्वश्रेष्ठ माणूस कोण सगळीकडनं आवाज दोन मिनटात ठोकला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला प्रतापगडाच्या साधा नव्हता तो हरे रंग का सपना पाले अफजला हरे रंग का सपना पाले अफजला या थाईस माती मेकिन छत्रपतीने घुसा उसके छाती में।